मंडळी, सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. या दिवशी विशेष पूजा केली जाते. असे म्हणतात की भोलेनाथ अतिशय दयाळू असून भक्तांवर सहज प्रसन्न होतात. या दिवशी भगवान शिवाची पूजा करणे आणि त्यांच्याशी संबंधित काही विशेष उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते. पुराणानुसार शिवलिंगावर काही विशेष वस्तू अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडथळेही दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित किंवा इतर कोणतीही समस्या येत असेल तर सोमवारी काही खास उपाय अवश्य करा. सोमवारी भोलेनाथ कसे प्रसन्न होतात ते जाणून घेऊया. सोमवारी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालणे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर त्यावर चंदन आणि भस्म लावा. त्यानंतर शिवलिंगावर Belpatra, धतूर आणि शमीपत्र अर्पण करा. असे केल्याने शिव प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. सोमवारी रुद्राभिषेक करणे देखील खूप चांगले आहे. शिवाचा रुद्राभिषेक वेगवेगळ्या इच्छेसाठी वेगवेगळ्या गोष्टींनी केला जातो. शिवलिंगावर तुपाचा अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते असे मानले जाते. दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते. आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर सोमवारी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक अवश्य करा. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्याचे दान केल्यास पितृदोष दूर होतो. या दिवशी शिवमंत्र ओम नमः शिवाय याचा 108 वेळा जप करणे देखील खूप शुभ आहे. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. असे म्हटले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे सफल होतात. मंडळी, Belpatra हे असे पान आहे जे कधीही शिळे होत नाही. भगवान शंकराच्या पूजेसाठी विशेष वापरल्या जाणाऱ्या या पवित्र पानाबद्दल धर्मग्रंथामध्येही असे म्हटले आहे की जर नवीन Belpatra उपलब्ध नसेल तर दुसऱ्याचे Belpatra केलेले बेलपत्रही अनेक वेळा धुवून वापरता येते. गुळगुळीत पृष्ठभागाच्या बाजूने स्पर्श करताना नेहमी भगवान शिवाला उलटे Belpatra अर्पण करा. अनामिका, अंगठा आणि मधल्या बोटाच्या मदतीने नेहमी Belpatra अर्पण करा. भगवान शंकराला बिल्वाची पाने अर्पण करण्यासोबतच जलधाराही अर्पण करा. पाने फाटणार नाहीत याची काळजी घ्या. बिल्वाच्या पानाने शिवलिंगाची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते आणि सौभाग्य प्राप्त होते. केवळ भगवान शिवच नाही तर त्यांचा अंशावतार बजरंग बलीही बेलपत्रावर प्रसन्न होतो. सोमवारी बेलपत्रावर चंदन लावून आपली इच्छा सांगा आणि हे Belpatra शिवलिंगावर अर्पण करा. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय सर्वोत्तम मानला जातो. सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना शिवचालिसा आणि शिवाष्टकाचे पठण करा. हा उपाय केल्याने भगवान शिव तुमच्या मनोकामना देखील पूर्ण करतात. सोमवारी शिवमंदिरात गौरी शंकराला रुद्राक्ष अर्पण केल्याने विवाहातील सर्व अडथळे दूर होतात.
जर तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित समस्या येत असतील तर सोमवारी शिव मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. जर एखाद्या व्यक्तीला खूप कष्ट करूनही पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळत नसेल तर त्याने सोमवारी विधिपूर्वक भगवान शंकराची पूजा करावी. सोमवारी रात्री शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा. हा उपाय 41 सोमवार नियमित करा. असे केल्याने भगवान शिव आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात आणि त्यांची आर्थिक समस्याही दूर करतात. यासोबतच पैशांची बचत करण्यातही फायदा होतो असं सांगितलं जातं. सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील नोकरी व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतात. हा उपाय केल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. रविवारी रात्री कच्चे दूध उशाशी ठेवून झोपावे आणि सोमवारी सकाळी ते बाबळीच्या झाडाला अर्पण करावे. असे केल्याने चंद्रदोष दूर होतो. सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. कपाळावर चंदनाचा तिलक लावूनच घराबाहेर पडावे. पाण्यात केशर मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. शिवलिंगावर जुईचे फूल किंवा त्याचा हार अर्पण केल्याने वाहन सुख मिळते. सूर्योदयाच्या वेळी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. सूर्यास्तानंतर शिवमंदिरात दिवा लावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की सोमवारी पांढऱ्या गाईला पोळी आणि गूळ खाऊ घातल्याने सर्व त्रास दूर होतात. सोमवारी दूध, दही, पांढरे वस्त्र, साखर इत्यादी पांढऱ्या वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी खीर वाटणे देखील खूप शुभ मानले जाते. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. पूजा केल्यानंतर अर्पण केलेला धतुरा तिजोरीत ठेवावा, त्यामुळे उत्पन्न वाढते. नवविवाहित महिलांनी श्रावण सोमवारी देवांची देवता महादेवाला धतुरा अर्पण करा. भगवान शंकराला धतुरा अर्पण केल्याने संतती सुख मिळते. म्हणूनच श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अवश्य अर्पण करा. जीवनातील दुःख आणि संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर श्रावण सोमवारला धतुऱ्याचे मूळ डाव्या हाताच्या मनगटावर बांधावे. हा उपाय केल्याने दुःख, संकटे सर्व काही दूर होतात. जर तुम्हाला वाईट शक्तींचा त्रास होत असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अवश्य अर्पण करा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळी सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्याही दूर होतील. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर तांदूळ पाण्यात मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येतून मुक्ती मिळते.
सोमवारी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे देखील शुभ मानले जाते. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. मंडळी, तसेच सोमवारी कुलदेवतांची पूजा न करणे हा त्यांचा अपमान मानला जातो. त्यामुळे व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. यासाठी प्रत्येक सोमवारी आवर्जून आपल्या कुलदेवाची पूजा करावी. राहू काळात सोमवारी प्रवास करणे देखील टाळावे आणि या काळात कोणतेही आध्यात्मिक आणि शुभ कार्य करू नका. शनिदेवाशी संबंधित अन्न आणि वस्त्र सोमवारी धारण करावे. या दिवशी वांगी, मोहरी, काळे तीळ, मसालेदार भाज्या, फणस इत्यादींचे सेवन करू नये. भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलंबित कामं देखील पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदाच फळे खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्न खाऊ शकता.